खैरेंनी सांगितलं नमाज पठनाचं महत्त्व.
इनको बोलता था कि 5 बार नमाज पढ़ो. क्यों?
चंद्रकांत खैरेंचा व्हिडीओ व्हायरल.
नमाज पढ़ने के बाद में से मालूम है ना जी, क्यों करते हैं? मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज है.
नमाजवरून संभाजीनगरात घमासान. छत्रपती संभाजीनगरात शिवसेनेचे दोन गट भिडले. निमित्त ठरलंय ते चंद्रकांत खैरेंचा व्हायरल व्हिडीओ. नमाज पठनाचं महत्त्व सांगणारा खैरेंचा व्हिडीओ व्हायरल झालाय. या व्हिडीओत खैरे काही लोकांशी संवाद साधताना दिसतायत, ज्यात ते नमाज पठण करणाऱ्या लोकांनी मशिदीबाहेर आल्यावर आजारी असणाऱ्या लोकांवर फुंकर मारावी, त्यामुळे आजार बरे होतात असं म्हणताना दिसतायत.
क्योंकि नमाज पढ़ने के बाद में आपको बताऊंगा मैं, मस्जिद के वहां बाहर कोई लोग बीमार बीमारी रहते, नमाज पढ़ने के बाद में से मालूम है ना जी, क्यों करते हैं? मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज है. इनको मैं कितने बार बोला कि तुम 5 बार नमाज पढ़ो, क्यों? मैं भी बोलता कि हमारे सारे लोग बोलता कि मंदिर में जाते जाओ, इनको बोलता था कि 5 बार नमाज पढ़ो, क्यों? क्योंकि नमाज पढ़ने के बाद में आपको बताऊंगा मैं, जब मस्जिद के वहां बाहर कोई लोग बीमार बीमारी रहते, नमाज पढ़ने के बाद में से मालूम है ना जी, क्यों करते हैं? मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज रहती है, इसलिए मैंने बोला कि इन्होंने अगर 5 बार नमाज पढ़ ली है तो इनके कारण से कई लोग अच्छे हो जाएंगे.
खैरेंच्या या विधानामुळे आयती टीका करण्याची संधी शिवसेना शिंदे गटाला मिळाली. विशेषतः हिंदुत्वाच्या मुद्द्यावरून शिंदे गटानं टीका केली आहे.
मुस्लिम समाजाचा माणूस नमाज पढून बाहेर येतो आणि बाहेर काही जे काही लोक बसलेले असतात त्याच्यावर जर त्या नमाज पडलेल्या माणसाने फू असं केलं तर रोग बरे होतात. हा नवीन शोध जनाब चंद्रकांत खैरे औरंगाबादी यांनी लावलेला आहे.
तर शिंदे गटाच्या या टीकेवर ठाकरे गटही आक्रमक झाला. कुणाकडूनही हिंदुत्वाचं सर्टिफिकेट नको असा पलटवार ठाकरे गटानं केलाय.
मी पाहिलेला नाही हा व्हिडिओ, पण शिवसेनेच्या हिंदुत्वाविषयक कोणाच्या सर्टिफिकेटची शिवसेनेला गरज नाही आहे. आणि जर कोणी एखाद्या धर्माचा आदर केला तर त्यात आपल्या धर्माचा अपमान होतो असा काही हिंदुत्वाचा एवढा संकुचित विचारसरणी हिंदुत्वाची नाही आहे.
लोग बीमार बीमारी रहते, नमाज पढ़ने के बाद में से मालूम है ना जी, क्यों करते हैं? मतलब इतनी इम्पोर्टेंट नमाज रहती है.
मराठवाड्यात खान की बान हा शिवसेनेच्या प्रचाराचा प्रमुख मुद्दा असायचा. बाळासाहेब ठाकरे सुद्धा हिंदुत्वाची गर्जना मराठवाड्यातच करायचे. मात्र आता याच पक्षाचे म्हणजे उद्धव ठाकरे गटाचे नेते नमाजाचं महत्त्व सांगताना दिसत आहेत. उद्धव ठाकरे यांच्या पक्षानं काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशा धर्मनिरपेक्ष आणि पुरोगामी विचाराच्या पक्षांसोबत आघाडी केली आणि म्हणूनच की काय उद्धव ठाकरेंचं हिंदुत्व आता मवाळ झालं अशा पद्धतीच्या चर्चा सुरू आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट मोहम्मद तौफिकसह मी विशाल करोळे, झी मीडिया, छत्रपती संभाजीनगर.